जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत व सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. आनंदाचे क्षण चालू आहेत, आनंदाचे दिवस चालू आहेत व नवरात्रीमध्ये जगदंबा घटाला सुद्धा बसलेली आहे व घटाची आज सातवी माळ सुद्धा आहे. सातव्या माळेनिमित्त आपण घटाला कडाकण्या बांधलेल्या आहेत. बऱ्याचशा भागामध्ये कडाकण्या बांधल्या जातात. अशाच पद्धतीने आमच्या इथे कडाकण्या बांधतात. आज मी कडाकण्या कशा बांधाव्या, काय बांधाव्या ह्याचा तर मी व्हिडिओ नाही दाखवते, पण कडाकण्या बांधलेला व्हिडिओ मी इथे दाखवलेला आहे. कडाकण्या कशा बांधाव्या त्या फक्त पाहून घ्याव्यात. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा सोहळा म्हणजे जो की आज कन्यापूजन. बऱ्याचशा भागामध्ये पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी अशा दिवसामध्ये कन्यापूजन केलं जातं. आता कन्यापूजनमध्ये कन्याला काय दान करावं व कन्येची पूजा कशी करावी व कन्येला कोणत्या कोणत्या गोष्टी भेटवस्तू म्हणून द्याव्यात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याचशा भागामध्ये कन्यापूजनामध्ये काही सात कन्या, दोन कन्या, नऊ कन्या, अकरा कन्या बराचसा अट्टहास केला जातो. पण यथाशक्ती यथाभक्ती, जे काय तुमचे शक्य असेल किंवा ज्या कन्या तुम्हाला भेटतील ते अतिउत्तमच म्हणता येतील. आज आमच्या इथे एकच कन्या मला दरवर्षाप्रमाणे असते व तीच कन्या मी दरवर्षी पूजते आणि त्याच कन्येचा नेमका आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त आज कन्यापूजन सुद्धा आलेलं आहे. म्हणजे सप्तमी योग, वाढदिवस आणि बरोबर नवरात्री सुद्धा. तर त्या कन्येची आपण पूजा कशी करणार आहोत, त्या कन्येला आपण औषवण कसं करणार आहोत, त्याचबरोबर तिचे पायपूजन व त्या कन्येची आपण भेटवस्तू तिला कशा पद्धतीने देणार आहोत ते आपण पाहून घेणार आहोत. सर्वप्रथम आता कन्यापूजनसाठी सर्वांनी पुढे पाहावे. चला तर मग. माझ्याकडून ही छोटीशी तुला भेट, तुझी चॉईस आहे.
घेऊ तुला साडी, उद्या साडी नेसायची तुला.
थांबा आता. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
उद्या मोठा कार्यक्रम.
आता असे तुम्ही हे करा.
उद्या उद्या अष्टमी आणि परवा आणि ते पण बारा नंतर.
घ्या अभिजी मम्मी, घ्या.
काय
घ्या, ते कुठे गेलं? घ्या ना ते. आता जर आपण इथे पाहत असू तर दोन कन्या आपल्याला मिळाल्या आहेत आणि दोन्ही कन्यांचं आपण आज पाद्यपूजन, त्याचबरोबर त्यांना औषण करत आहोत. त्याचबरोबर जी काही कन्या आहे त्या कन्येचा वाढदिवस सुद्धा आणि आपली जी काही कन्यापूजन हे दोन्ही एकत्र आलेलं आहे.
तर या सोहळ्यानिमित्त आनंदाच्या क्षणी आज आपण कन्यापूजन करत आहोत. तर कन्यापूजन कसं करावे, काय करावे ही सविस्तर आपण हा व्हिडिओ केलेला आहे. आता आपण कन्येचा पूर्ण औषण वगैरे करून घेतलं, हळदी कुंकू लावून घेतलं, पाय धुवून घेतले, त्यांना हळदी कुंकू लावून घेतले, त्यांच्या नेत्रांना आपण पाणी आणि दूध लावून घेतलेलं आहे. आता क-, कन्येला यथाशक्ती यथादानम आपण जे म्हणतो त्याच पद्धतीने आपण यथाशक्ती यथादान आपण कन्येला करणार आहोत. तर अशा पद्धतीची जी काही चुंदरी आहे ती त्यांच्या तुम्ही डोक्याला बांधू शकता, अंगावरती देऊ शकता. त्याचबरोबर कन्येला तुम्ही एखादी, अ, भेटवस्तू म्हणून देऊ शकता. जी काही तुमच्याकडे, अ, ऐपत असेल अथवा तुम्ही जे काही यथाशक्ती देऊ शकता त्या पद्धतीने तुम्ही कन्येला एखादं दान करावं, जेणेकरून जगदंबेची कृपा आशीर्वाद आपल्या घरावरती व आपल्यावरती मिळण्यास मदत होत असते. आता कन्यापूजन झाल्यानंतर आपण, अ, दान क्रिया कशी करावी व कन्येला खाऊ कसे घालावे हे पाहणार आहोत. चला तर मग हे गुपित पद्धतीने म्हणजे आपण पान झाकून तिच्या हातावरती ठेवायचं असतं. हे तुझं आता दोन आणलेले हे, मग हे तुला कॅडबरी तुम्ही दोघींनी गोड म्हणून खायचं. आपण मुलांचं ग-, तोंड गोड करण्यासाठी कोणतीही वस्तू देऊ शकता, तुम्हाला जी आवडेल. आता मुलांना कॅडबरी वगैरे हे पदार्थ आवडतात, तर असे पदार्थ तुम्ही गोड म्हणून त्यांना देऊ शकता.
सगळं एकदमच दे हातात.
हा, तेच करणार आहे, तेच करणार आहे. गोड पदार्थ हातामध्ये ठेवायचा होता.
आता दे, आता दे सगळं. हात लाव.
हात लावायचे. तुम्ही मुलांना भेटवस्तू देताना वही, पुस्तक आणि पेन हे अवश्य द्यावं, कारण की एक मुलगी शिकली आणि प्रगती झाली. अशाच पद्धतीने मुलीला शिक्षणासाठी तुम्ही जेवढं काही द-, देताल ते तुम्हाला कमी आहे. जेवढं शिक्षणासाठी तुम्ही मुलीला देताल तेवढं तुमच्या घरामध्ये सरस्वतीचा वास आणि सरस्वतीची कृपादृष्टी तुमच्या घरावरती होऊ शकते. म्हणून मुलीला तुम्ही जर देणार, द-, इच्छुक दान देणार असाल तर वही, पुस्तक, पेन अशा गोष्टी आवश्यक द्याव्यात, जेणेकरून सरस्वतीचा आशीर्वाद तुमच्या घरावरती प्राप्त होण्यास मदत होते. चला तर मग उदे उदे.
सॉरी, तिथं जाय बघ बाजूला हे किती कडेला सॉरी.
हे कधी पेटवलं नाही आपण, मागे सारखा जरा.
हा, नाही काय होत, sorry घे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ishwari, happy birthday to you.